उत्पादन खर्च ६ हजार रुपये जवळपास येतोय. किमान आता ८ हजार रुपये शेतकऱ्याला भाव पाहिजे.
सोयाबीनला भाव मिळत नाही, कापसाला, शेतकऱ्यांच्या पाठीशी तुम्ही उभे राहिले नाही तर शेतकरी हा तुमच्या विरोधात उभा राहायला तयार.
आता व्हिडिओ बघितला, हा 2013चा आहे. माझी सन्मान्य उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेबाला विनंती आहे, तेव्हाच तत्कालीन केंद्र सरकारला आपण धारेवर धरलं होतं की सोयाबीनला ६ हजार रुपये भाव द्या. साहेब, 10 वर्षा अगोदर आपण सोयाबीनला भाव मागितला होता, तेव्हा 2200 रुपये क्विंटल सोयाबीनला भाव होता. आता सोयाबीनचा उत्पादन खर्च ६ हजार रुपये जवळपास येतोय. किमान आता ८ हजार रुपये शेतकऱ्याला भाव पाहिजे. आणि आता केंद्रात सुद्धा सरकार आपलंय, आपण त्या सरकारला विनंती करावी आणि शेतकऱ्याला सोयाबीनचा भाव हा वाढीव मिळावा, ही आपल्याला आमची नम्रपणे विनंती आहे. कारण आता सरकारवर सुद्धा आपलंच आहे आणि आपण जर प्रयत्न स्वतः केले तर निश्चितपणानं शेतकऱ्याच्या पदरात भाव मिळेल अशी आम्हाला आशा आहे. आणि हे जर तुम्ही आमचं केलं तर निश्चितपणानं आमचा शेतकरी सुद्धा तुमच्या मागं उभा राहील. नाहीतर 2013ला तुम्ही सांगितलं होतं की केंद्र सरकारला धमकी दिली होती की शेतकरी तुमच्या विरोधात जाईल. साहेब, शेतकरी आमचा आताही जर तुम्ही भाव दिले नाही तर 2024ला तुमच्या विरोधात जाईल, हे मात्र निश्चितपणानं ध्यानात ठेवा.
अशा प्रकारे वेळोवेळी शेतकरी संघटना सरकारला भाववाढीसाठी आवाहन करत आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे दामू इंगोले यांनी असंच काहीसं आवाहन मागील काही दिवसांपासून करत आहेत. सोयाबीन किमान 6 ते 7 हजार रुपये भाव मिळावा अशी मागणी शेतकरी बांधवांनी केली आहे. जवळपास सर्व बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचा दर कमाल 4400 ते 4500 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास रेंगाळताना दिसून आला. त्यामुळे आता खाद्यतेल उत्पादक कंपन्यांनी स्वयंपाकाच्या तेलाच्या दरात कपात केल्यास सोयाबीन दरावर आणखी दबाव येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. परिणामी आता सोयाबीनसह तेलबियांचे दर पाडण्याचे काम सरकारकडून सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे.